भक्ता,
कोण आरड?
इकडे तिकडे पाहू नको. तुझ्या सगळं साक्षात श्री शंकर भगवान बोलतात.
शंकर भगवान बोलतात?
हा.
कुठून बोलतात?
पिंडीतून.
पिंडीतून.
दिवट हलकातून.
काय?
सरमणाची पिंड नाही, दगडाची पिंड, त्यातून बोलतो.
त्यातून बोलता काय?
हा.
बाहेर निघा, दम कोण मारता.
मी का सामान्य प्राणी आहे का?
मग?
मी देव आहे.
देव आहे?
हा.
बाहेर या, बाहेर या.
येऊ का?
मी आतापर्यंत देव कसा आहे तो पाहिला नाही.
असं ना?
या बाहेर.
येऊ का मग?
या.
आलो. धड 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 धड.
छान देवान जस का दुकानचं शटरवर केलं, धड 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 धड.
पिंड फोडली, पिंड.
कोण आहे?
शंकर भगवान.
तू.
हा.
डॉक्टरून सांगतो काहीतरी आपला.
डॉक्टर सांगतो, खरोखर शंकर भगवान आहे.
तू शंकर आहे?
हा. हा.
ह्याला आज तर चड्डी नेसून आला राव.
मग शंकर बिकर शेट्टीचा पळतो का?
नाही, नाही, मला ते नाही म्हणायचं. शंकर देव मी टीव्हीत पाहिला.
टीव्ही मध्ये?
हा, तेच.
बर.
कॅलेंडर.
हा.
टीव्हीत पाहिला, कॅलेंडर मध्ये पाहिला, फोटोत पाहिला.
बर.
शंकर देवाला असं कातड जोडेल.
हा.
आणि तू चड्डी नेसून चालला आणि म्हणतो शंकर आहे.
म्हणजे कातड्याने म्हणून ओळखलं नाही का मला तू?
चड्डीवरलं कॅलेंडर कधीच पाहिलं नाही राव म्या.
अरे तू माझी भक्ती केली ना, म्हणून मी गायगरपटीत आलो.
हा. माणसाच्या रूपात?
हा.
देवाच्या पण?
मग कोण तुला वाटलं?
लई फॉल्ट वाटतो राव.
काय?
एक कशी शंकराची खून नाही तुला?
काय?
जटा काय केलं? हो, शंकरा लय मोठा जटा पाहिले आणि तो तुला टक्कल करून टाकलं. काही जनावर झाले का?
अजिबात नाही.
तुम्ही एक काम करा.
काय?
जनावर जर झाले ना, एक औषध फवारायचं.
कोणतं?
मिरा 71.
म्हणजे हाय ते बी गेले पाहिजे बुवा. हा? जटा मला फार मोठ्या होत्या.
बर.
पण ती गोष्ट घडली.
गोष्ट घडली.
कहाणी घडली, कहाणी.
किस्मत की.
नाही, माझी मागं गोष्ट घडली.
मग? तो मग सदा कहाण्या चालू राहत्या.
आता काय?
तो इकडे एक कॅसेट आहे का?
माझी कहाणी चालूच राहणार आहे.
हा.
हा, मी कैलासामध्ये नंतर बसला असताना एक मृत्यू लोकांमध्ये भिकारी निघली, डायरेक्ट स्वर्गामध्ये आली.
हा. हा. मेलेवर आली असं?
मेल्यावर नाही आली.
मग?
जसे देहूचे तुकाराम महाराज जिवंत वैकुंठाला गेले, तशी भिकारी देखील स्वर्गामध्ये जिवंत आली.
आली असं.
हा.
बरोबर आहे. सगळी जनता म्हणती तुकाराम महाराज जिवंत वैकुंठाला गेले.
गेले.
आहे की नाही?
मग?
पण अनेक भक्त गेले असतील.
कोणाला माहिती?
लोकांना काय माहिती?
कोणाला माहिती?
ते देवालाच माहिती कोण कोण तिकीट फाडून वर आलं.
मग मी कैलासामध्ये ध्यानात बसला असताना तप्प करत होतो.
हा.
ही भिकारीण तिथं आली आणि तिथे येऊन आरडायला लागली.
असं असं. काय?
केसावर फुगे.
आता तिथं एवढी गर्दी का? तिथं बाजार आहे, एक उरूस भरेल, तिथं आरडा ते आकलीच पत्ता आहे कुठं आरडाव काय?
तिला काय डोक्याचा भाग आहे का?
हा.
तिथून आरडायला लागली.
हम्म.
मला दोन मुलं माझ्याजवळ खेळत होते.
असं असं. असं असं.
तो आवाज मुलांनी ऐकला.
हम्म.
मुलं माझ्याकडे आले, मला काय म्हणले?
काय?
पप्पा.
शंकराला आणि पप्पा. छेल, मी का दुसऱ्या जाळीला आलो काय नो?
तिथून आरडायला लागले.
हा.
ते म्हणे आम्हाला फुगे घेऊन द्या.
पोरं म्हणे.
पोरं म्हणे.
बर.
कार्तिक चांगला, पण गणपती कुठं ऐकतो?
हा. नाही ऐकायचं.
ऐकायलाच तो सोंड आपटायला लागला.
हम्म. हा.
म्हणलं हा सोंड आपटो आपटो, म्हणलं सोंडाचं वाटोळ करायला बसला.
बर मग?
मग डोकं चालवलं.
हम्म.
त्या बाईला म्हणलं, "ए बाई इकडे ये."
हा.
म्हणलं हे पैसे घे, या दोघांना दोन फुगे दे. ती म्हणली "आ!"
बर.
बैलेच ताई दिसती हो.
टाईट मध्ये काय सांगत आहे? अजिबात जमणार नाही म्हणली.
बर.
मी पैशावर फुगे देत नाही.
हा?
मी फक्त केसावर फुगे देते.
तिला काही आखलीचा भाग आहे का?
हा?
पैसे घ्यायचे, फुगे देऊन टाकायचे. आता तो कुठं गुते पाहत हिंडायची?
कुठे हिंडायचं मी?
हा?
मग डोकं चालवलं.
काय?
डोकं आहे ना मला.
तुला डोकं लय चालित होत.
डोकं चालवलं, ह्या केस कापले आणि त्या भिकाऱ्याला दिले आणि दोघांना दोन फुगे घेऊन दिले, आपले झाले.
हम्म. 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 तेव्हा बरं डोकं चाल तू.
हा.
देवा, तू चम्मन का करून हिंडाल, मला ते शिकाय घेणं नाही.
हो.
ऐकले का देवा?
हा.
12 वर्ष केली तुमची सेवा.
हा.
मला काहीतरी कन्या किंवा पुत्र पाहिजे.
अजून एकदा माग.
मला कन्या किंवा पुत्र पाहिजे.
अजून एकदा माग.
काय कानी एडिंग केले काय?
बरोबरची भक्ती.
मला कन्या किंवा पुत्र पाहिजे.
ऐकले बघता?
हा.
प्रथम तुझ्या मुखात काय आलेले?
कन्या.
कन्या ती झाली तुझा राया,
हा.
ती झाली तुझा रे कन्या, ती झाली तुझा राया.
दिजली तुझला कन्या, दिजली तुझला राया.
हो द्या अजून.
दिजली तुझला कन्या, दिजली तुझला राया.
तुला मुलगी देत आहे, मुलगी.
मुलगी देऊन काय पीक देवा?
का बरं?
मला मुलगा द्यायचाच म्हणतो, मुलगी देतो?
जमणार नाही.
पाहू पटकर थोड्या.
मी तुला तीनदा विचारलं, तुझ्या मुखामध्ये कन्या आलेली आहे, तेव्हा तुला मी कन्या देत आहे.
मुलगी देऊन काय पीक द्यावा? मला मुलगा द्यायचं तर.
जमणार नाही.
अहो मुलीचं काम लय कठीण आहे.
कसं काय?
हा, मुलाला चड्डी नसली तरी चालेल, फाटकी चड्डी, फाटका शर्ट, एका हातात दप्तर आणि एका हातात चड्डी, चालला बाळ्या शाळा.
चाललं.
काय घेणे त्याला?
काय घेणं नाही.
पण मुलीला अज्ञानपणापासून संपूर्ण कपडा लागतो.
अहो लागतोच तो.
का मुलीला फाटके तुटके चालती?
नाही चालत.
अज्ञानचे सुज्ञान करायची, तिचं शिक्षण करायचं.
हा.
नाही शिक्षण करायचं तिला नवरा भेटत नाही.
नोकरीला काय शिक्षणाला भेटत नाही.
मग ती मुलगी लग्नाच्या वयात आल्यानंतर बापाची श्रीमंती असली बरी झाली, तो का गरीब झाली ते असला, त्याने काय करायचं?
हा. बर. हा.
लाख 2 लाख रुपये कोणाच तरी कर्ज काढायचं आणि त्या मुलीचं लग्न लावायचं.
हा.
मुलीचं लग्न लावलं, मुलगी वाटलं स्टाईल नाही माझी.
तिथं काय मजा राहते?
तुम्ही कोणाच लग्नाला जात का?
येडा का तू?
हा?
एक लग्न सोडित नाही मी. हा, लग्नाला जातो, पहिले पण त्याला बसवतो आणि घर गाठीतो.
मुलीला वाटलं असतं थांबा जा, शेवट माझी असती.
तिथे काय थांबायचं? तिथे काय मजा आहे?
सगळे भाऊबंद मुली माग रडत चालत्यात.
हा, ते माहिती आहे ना मला मग.
काय?
कोण तोंड जोडितो, कोण केस तोडितो, कोण असं आरडा वरडतो, कोण लोटंगण घेतो. हा.
भाऊ ते रडणं मावती मागचं झालं, मुली मागचं रडणं वेगळं राहतं.
आणि मुली मागचं
एवढं आरडाओरडा नाही चालत.
मग
मुली माग रडा त्या मुलीच्या चुलत्या.
हा.
एकदा असा तोंडाला पदर लावला का फक्त सायलेन्सरनं हावडी चालायची.
हा. कशी?
वरडातल्या बाया म्हणते काय मुलीच्या चुलतीचा जीव आता.
किती रडत होती.
पण त्यांना माहिती की रडत चालली की नाही, नाकारणं आवडीत चालली.
हा.
सगळं बोगस रडणं, भावबंधाचं रडणं बोगस, बापच रडणं वेगळंच.
बरोबर. हा. कसं काय?
बाप घरामध्ये असतो, लोकांना मुलीला वाट लावायचं ना, टपकन घरच्या बाहेर होते ना, असं म्हणपत का वावर होत.
हा. बाहेर या.
बाप म्हणतो किती किती मोठा मंडप दिला, किती लोक जेवून गेले, 2 लाख रुपये खर्च केला, 50,000 रुपये मुलाला हुंडा दिलाय.
भरपूर मोठा मंडप दिला, भरपूर जेवून गेले, केला ना, दिला.
उद्या नांदोली बरी झाली, जर का टाकून दिली, पैसा परी पैसा गेला, पोरगी घरी, भाव बांधाला असू.
हा. हा. हसू.
बापाचं रडणं फक्त 2 लाखासाठी.
बरोबर आहे.
ते जावाय जवळ येतो, जावाय बापू, हो जावाय बापू.
हा. आता हिंदू चांगला होता ना भाऊ तू.
ए, आता काय झालं?
हा, जावई बापू, एकूण एक पोरगी बरं का?
म्हणून तर गेले मी.
म्हणून तर गेली. लोक लय धोरणी राहत्या. पोरगी अशी करायची ना, तिला भाऊ नको, बहीण नको, इस्टेट आमाप.
भरपूर पाहिजे.
एकदा ते म्हातारा म्हातारी उलटले, सगळे इस्टेट याला.
आपल्यालाच.
सासरा म्हणतो, जावई बापू, 2 एकर वावर गेलं बरं का आमचं.
हा. लग्नासाठी अजून किती शिल्लक आहे?
आम्हाला शिर्डी नेऊन म्हशी द्या.
नाही, मला काय करतो, तुमच्या पोरीसाठी म्हणलं मी.
सासरा म्हणतो, जावई बापू.
हा.
हा जावई बापू.
बोला.
जीव लावा पुरीला माझ्या जावई बुवा, जीव लावा पुरीला माझ्या
जावई बुवा.
जावई बुवा.
शिवलावा पोरीला माझ्या जावई बुवा, शिवलावा पोरीला माझ्या जावई बुवा.
जीव लावा पुरीला माझ्या जावई बुवा. बापाचं रडणं फक्त 2 लाखासाठी.
हा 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 हा.
एवढ्या लग्नात खरं रडणं फक्त आईचं असतं.
आईचं राहणारच.
कारण 9 महिने कुशलवध वागीती, तळ हाताचा पाळणा करती, अज्ञानच्या सुज्ञान करती.
हा. बर.
दुसऱ्या घरी मुलगी निघून चालली म्हणून आईला वाईट वाटतं.
वाटणार.
खरं रडणं फक्त आईचं.
हा.
मुलीचं रडणं ते बी बोगस.
ते कसं? तुला काय डोक्याचा भाग आहे का?
काय?
स्वतःच्या आई बापाला सोडून ती पोरगी दुसऱ्या घरी चालली, ती कुठं बोगस रडन का?
तुम्ही शेवटपर्यंत लग्न थांबतच नाही हो.
इथून पुढे थांबणार.
तुम्ही ना मुलीला वाटलं असतं गेटमध्ये पडून राहायचं कुत्र्यावानी.
हा, थांबणार.
हा, मुलीला वाटलं असतं मला, तिनं काय करायचं, डुईचा पदरा असा पुढे घ्यायचा, तोंड कोणाला दिसून द्यायचं नाही, मंडपाच्या गेट पर्यंत जायचं आणि तिथून पदराच्या आडून बाप पुढे येतो पाहायचा, पळत यायचा आणि बापाच्या गळ्यात पडायचं, बाबा ए बाबा मी चालले रे, बाबा ए बाबा बाबा मी चालले, बाबा ए बाबा बाबा ए बाबा.
बर. हा. हो. माझं मुंडकं मोडून चालले का तू? काय धर 10 रुपये घे, तेवढेच आहे.
दाद दिले. मुलीनं काय करायचं, याच्या त्याच्या गळ्यात पण राहायचं आणि तो पैसा आसडीत राहायचा.
हा. बर. शेवटचा आयटम.
रस्त्याच्या कडेला कसा जेसीबी चालू राहतो, किती लांब धुरपुडा असला का असा पंजानं ओढून घेतो.
हा.
एकदा तो पैसा गोळा केला का मंडपाच्या बाहेर सुमन टाटा उभीच असते.
केला सुमन टाटा नाही, तिला टाटा सुमो म्हणतात.
ढवळी गाडी असते 4 चाकाची.
ती टाटा सुमो,
अरे मी लय दिसतो तिला सुमन टाटाच म्हणतो.
टाटा सुमो.
हा, ती गाडी उभी असती.
हा.
नवरदेव नवरी त्या गाडीत जाऊन बसतात.
हा.
एकदा गाडीचा दर जोडून घेतला का मुलीचं रडणं तिथंच थांबलं.
हा. म्हणजे मुलगी फक्त गाडीमध्ये बसूच तर रडते का?
असं घडलं कधी?
कसं?
मुलगी नांदायला गेली आणि तिथं 8 दिवस रडत बसली.
असं नाही घडलं कधी.
म्हणली का तिच्या नवऱ्याला, जाय माय बापाची नेऊन घाल.
नाही, असं नाही घडलं कधी, अजिबात नाही.
घडलं का? मुलीचं रडणं फक्त गाडीत बसूस तर.
हा.
एकदा गाडी रोडला लागली का लय माझ्या बसायला समोर राहते, पोटातलं पित हालत नाही.
लागली. हा हा हा. सुमो गाडी असा हवे रोड राहतो.
लोक हवे एक भाऊ मग कोटमेल पाय पिढे झाले.
असं का?
हा.
हा.
बसा सुमो गाडी.
सुमो गाडी.
आहे की नाही?
हा.
आणि नवरदेव नवरी बसेल राहते.
बसेल राहतात.
मध्ये एक बारीक कलोरी बसेल राहते.
तिला काही कळत नाही.
तिला काही कळत नाही. रोडला गाडी लागली लय माझ्या.
तिथं काय
नवरदेव मारतो नवरी लागली का नवरी मारते नवरदेवला गचका चालली गाडी सांगा.
पाठीमागचं दुःख.
बाप किती खड्ड्यात गेला काही घेणं देणं नाही तिला.
हा.
2 लाखाला गेलाय का 2 एकर वावर इकलाय काही घेणं नाही. वर्ष 2 वर्ष झाले का बाई आली पुन्हा. बाबा आले.
ओ दमने बाई खडी कुठं रस्ता आहे बरं दुष्काळ 13 महिना घेऊन आली.
ते माझ्या सासरचे लोक म्हणे पहिलं बाळपण माहेरी झालं पाहिजे.
आणि त्यांनी तिकडे गेलं असतं तर?
तिकडे जर बाळपण जर झालं ना तिचं सासुरडीला सगळा व्हायरस सुटायला बसला.
असं का?
एक माणूस टिकणार नाही तिकडा.
हा.
बाप म्हणतो पहिलंच लग्नाचं कर्ज बुसता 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 की नऊ आले आणि फिंदडीन वर्ष 1.5 वर्ष दुसरा खड्डे घेऊन आली नाविलाजी.
हा.
तिचं जर बाळपण जर नाही करावा तर सासरचे लोक नांदवायचे नाही, भावबंद असल्याशिवाय राहणार नाही. मग त्या बापानं पुन्हा कर्ज काढायचं आणि त्या मुलीला दवाखान्यात ऍडमिट करायचं.
बर.
आली का डॉक्टरचे डोके सडले हो.
काय आलं?
मुलीला बाळपण नाही का ते शिजर शिवाय बातच नाही.
म्हणजे 70-80 हजार रुपयाला बापर खड्ड्यात जातो.
शक्यतो मुलीचा बाप कमी खड्ड्यातून वर चढत असतो ना खेटूची ना खेटूची बोक्केत आणि त्याच्यात काही फरक नाही.
हा.
तो म्हणतो कबा अँगे अच्छी दी.
आले ना आता भरपूर आले ना आता कांद्याला भाव आहे ना भरपूर.
असं तेव्हा देवा विनंती करतो मला मुलगी नको मला मुलगा द्या.
जमणार नाही.
याडा वाकडा द्या, रस्त्याने चालता नाही आला तरी चालणार असा का द्या.
ते असं घेऊन काय करशील?
आम्ही त्याला शिर्डी आम्ही या चौकात नेऊन उभा करू, लोकांना सांगू हा जिवंत कॉईन बॉक्स आहे.
जमणार नाही. तुला तीनदा विचारलं तुझ्या मुखामध्ये कन्या आलेली आहे, मुलाचं नाव काढशील तर रावळ म्हणजे जाळून पासून राहणार नाही.
हा. पाहिलंच का कळत नाही. बरं जाऊ द्या, मुलगी काय ना माझं वांजपंत भेटेल ना कुणी निपोत्र्या म्हणून मला मग वटी करू वाटा.
वटीन वाटा काय
हे माहित नाही. त्या जनरल नॉलेज लय कच्चं दिसतो. तू फक्त गाडीत घेऊन पळतो पण जनरल नॉलेज तुला कच्चं आहे. अरे वटी म्हणजे बाय माणसाची भाजी कुठायची आणि गडी माणसात बसायचा.
वाटा.
इकडं ऊस कर इकडं पायता कर हुर्र नाही ग बबडी ग माझी ग चिमणी ग हाड ग हाड ग तू त्याच्या गळ्यात गाड ग.
आणि बापाच्या गळ्यात लोंढ बांध. काय
चांद मामा चांद मामा ये बाळाच्या बोकंडी बाई.
राहील का ते बाळ?
टाक ना पोरगी देतो का?
काय आयती काढायला देवापाशी?
टाक ना आता.
अजिबात नाही.
नाही?
आता नाही.
मग
तू एक काम कर, पोरगी माझ्या काय आयती नाही.
मग
तू घरी जा, मी कन्या घेणार पेटीमध्ये घालणार आणि तुझ्या खांडवानामध्ये आणून सोडणार.
बाबा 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 ना ना घरी 12 वर्ष भक्ती करीत बसलो आणि त्या पिंडीवर पाणी टाकीत बसलो.
जाय मग.
हा हाडाचे काढा करून घेतले. तिकडे गुजरातला गेलो असतो तर मी परवडा असतो.
भावनगरला कुठला?
तिथे एक कारखाना चालू झाला. पोटनाथ फुलक झालं पोरग, पोटनाथ फुलक लो झालं पोरग, पोटनाथ. लोक भानाभान भानाभान गुजरातमध्ये पळत होते.
ती पार्वताबाई गेली.
गेली का?
हा.
बरं मग येतो देवा.
या.
राहू दे ओळख पाळख. आले तर कधी या आपल्या घरी.
तू का माझा सोयरा आहे का?
आपण चालले रिश्त्यात बसून.
मी रिक्षात बसत नाही आता, बंद केलं.
मग इष्टीत बसतात?
अजिबात नाही.
मग ते टेम्पो असेल टेम्पो.
स्वतः साधन माझ्याकडे. सरक.
टेम्पो मी काय करतो?
नाही.
अजिबात नाही बसत टेम्पोत.
वालो.
माझ्याकडे स्वतः साधन आहे, मी कोणत्या गाडीत बसत नाही.
कोणत्या साधनात बसतो?
अजिबात नाही.
स्वतःच वापरायला लागला हा?
स्वतःच वापरतो मी आता. हा.
तेल टाकून.
हा, पदर कोणाला तकलीफ देत नाही.
कोणचं साधन आहे?
नंदी.
कोणती?
म्हणजे?
अरे मी गंगी ऐकली, ठीक आहे बा, गंगी ऐकली, ठीक आहे, पार्वती ऐकली, ही नंदी का बसून तुझ्याकडे?
तुला माहित नाही नंदी कोणा? ती नंदी नाही.
मग?
नंदी बैल शिंगाचा.
हा, आंब्या.
हा.
म्हणजे शिंगाच बैल का?
हा.
बरं मग येतो देवा.
या या या.
बर का देवा?
हा, या या.
हा?
या या या.
आलो आलो.
ए, ए, ए.
तू तुम्ही या या या.
अरे या मध्ये जा.
आणि जा म्हणजे?
तो तिकडे जाळ कर.
ती तुमची पाच हा, कुठे ती पार्वती?
पार्वती. सध्या विचारू नको पार्वतीचं.
काय झालं?
नाव घेऊ नको.
काय झालं पार्वतीला?
नको, नाव नको घेऊ.
नको?
हा.
तिला म्हणा ते आले म्हणा.
ते कोण?
बघतो.
भक्त कधी म्हणत तू?
म्हणलो ना.
कधी म्हणतो?
आता तू म्हणतो मग मला म्हणू द्या ना थोडा फार. तिला म्हणा भक्त आल्या म्हणा.
घरी नाही ती.
नाही, कुठे गेली?
ती घरी नाही.
कुठे गेली?
ती गेली तिकडे कामाला गेली ती.
पार्वती कामाला जाते का?
हा, रिलीज रोडावर.
असं करू बरं मग येतो देवा.
हा, ते खळे ठोकायला.
येतो देवा.
या या या.
हा, राव देवाला पाळत.
हा.
शंकरराव.
गेला ना शंकरराव, तो जावई बी होय का मी?
बर मग.
हा.
अ, शंकरराव.
हा हा.
सांगा पार्वती बाईला मी येणार आहे म्हणा.
काय आला?
म्हणजे जेवायला येईन कधी मध्ये आलो तर.
घरी पीठ नाही आमच्या जाई.
अहो तुमची नाही कधी गाठ होती, तिची नाही गाठ होती का?
काय आला घेतो का तू? मर ना तिकडे जाऊन.
बर मग शंकरराव.
हा, जाय ना.
म्हणून हा एक विनोद झालाय. ते रेमगार्डन देवाची भक्ती केली, श्री शंकर भगवंत प्रसन्न झाले. सांगितलं पुढे पाठीमागून कन्या पाठवून देत आहे. तो रेमगाडा निघून गेला. श्री शंकर भगवंताने काय केलं? अर्ध्यांची पार्वती हीच म्हाळसावंती जटातून गंगा काढली, तिच्या श्रीमस्ती घाटुला कुमारिका कन्या बनवली. पेटीमध्ये कन्या घातली, हक्का मारली बाण्यासुरा.
बोला देवा.
ही पेटी घ्यायची, धनगराच्या खांडामध्ये सोडून द्यायची.
पेटी घेऊन जाय, काय नवल नाही, पण याच्या अगोदर काहीतरी माझं नाव निघलं पाहिजे.
हे बाण्यासुरा रे, या कन्याचं रास नाव गंगा, तू पेटी घेऊन चालला म्हणून हे नावीचं बानू रेपा.
वन पावन.
पेटी घेऊन गाई चालला.
अरे चालला दी दी वदा दी दादी दी.
आला जंगल काही वनाला.
अरे वनाला दी दी वदा दी दादी दी.
पेटी सोडून ध्यान दिली.
अंतर दिली.
हो, जंगल मध्ये धनगराच्या खांडवानामध्ये पेटी आणून टाकलेली आहे. धुळे माळे दोघं धनगर बंधू मिंड्या वळीत होते, त्यांना ती पेटी सापडली आणि ते धनगर लोक काय, अरे लेका धुळे!
काय म्हणतो लेका माळे?
रान रान रान
उडा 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 उडा.
गुल्या गुल्या आडा आडा चच्चा.
झोपले झोपले ती.
आपलं मेंढरा कस?
कस?
अरे धनगराच मेंढर रे धनगराच मेंढर,
धनगराच मेंढर रे धनगराच मेंढर,
धनगराच मेंढर रे धनगराच मेंढर,
अरे धनगराच मेंढर रे धनगराच मेंढर,
मातीवानी काळ कुळे दुधावानी पांढर,
मातीवाणी काळ कुळ दुधावाणी पांढर,
मातीवानी काळ कुळे दुधावानी पांढर,
मातीवाणी काळ कुळ दुधावाणी पांढर,
धनगराच मेंढर रे धनगराच मेंढर.
धनगराच मेंढर रे धनगराच मेंढर. हो
ए ए हात्रिय बाई शिवर्ण भिवर बोकड्या कापला शिवावर, बोकड्याची आई बोरी, तिच्या गळ्यात लांब दोरी, दोरीला मारल्या पाच गाठी, वरल्या जेजुरी जाऊन भेटी.
भले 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 भाऊ भले
हात्रिय बाई गावाच्या खालती पेरली बाजरी, बाजरीच्या झाल्या पिश्या, ड्युट्याच्या भरल्या गोवांना मिश्या.
भले भले भले
हात्रिय बाई वाकडी तिकडी बाबुळ, त्याच्यावर बसलं वल्ल, वल्ले माणूस तोंडात डुक्कर पाणी पेरलं.
भले भाऊ भले भले भले.
माळू बाकी जय बेरू बाकी जय
नाही, आपण वरून धनगर नाही भाऊ.
ए दादा ठोकळं गावलंय.
हा ठोकळ्या त्याला पेटी म्हणतात.
कोणत्या नारला माहिती पेटी म्हणतात, काय म्हणतात त्याला?
हा
नथनी कोणी घातली गाडीची?
नथनी नाही, कुलूप आहे कुलूप, खायची कुल्फी नाही, टाळ आहे टाळ.
हा कुल्फी टाळ वैले का?
हा
आणि ते वक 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 काय करत?
ते नवरत्नाचा हार आहे, रताळा नाही, नवरत्न धन आहे.
नवरात्राचा हार. मग बरं झालं गाडचं.
काय कोणते
मला लय उपवास असते ना, मी ग्रहण करतो, पौर्णिमा करतो, आमुष्या करतो, बुधवार करतो.
म्हणजे कोणी सोमवार मंगळवार कोणी एकादश करतो, तू कोणते उपवास करतो?
नाही फेकून दिले उपवास आपल्याकडे. स्पेशलिस्ट उपवास करू महाराष्ट्रामध्ये.
धन आहे धन, रताळा नाही, धन आहे ते आपल्यावाला
10 रुपये महिना कोणाचा आणि 25 रुपयाची वस्तू का सापडली तर ठोकळा डोक्यावर घेऊन राजा सभेला जाऊ.
राजाची. चला
म्हणून राजाच्या सभेमध्ये ती पेटी आणून दिली आहे. राज्याने पेटी उघडून पाहिली रे बानू कन्या त्या पेटीमध्ये, तिच्या शिरूपाचा सभेमध्ये प्रकसप.
पडला पडला अरे पडला कर पडला माझ्या रामा माझ्या रामा,
प्रकाश पडला
दया येली हो रामा.
हो. सभेमध्ये प्रकाश पडलाय.
हा.
दोघं बंधू एकूणाला काम बांधावा.
हा.
भगवंतानं आपल्याला पोटीपाटी काही कन्यापुत्र दिली नाही, परंतु धर्माची कन्या दिली आहे.
बर. हा.
जा ब्राह्मणाच्या वाड्याला, ब्राह्मण घेऊन या आणि या मुलीच्या नवराशी शोधले पाहिजे.
बर. जातो ब्राह्मण घेऊन येतो.
जा लवकर. अगे ताई,
अक्का ताई, काय?
तुला काय माहिती? कोणी जर संतनांची पूजा जर असेल त्यांना म्हणा गुरु घरात नाही, गुरु गेले म्हणा पिक्चर बघायला.
हा. बर बर. गुरु पिक्चर पण बघतात का?
कधी मध्ये बघत नाही, कधीच बघत नाही.
मग चिडता का मग?
शिंद्यांची रानटोळीची हलकट आले बेसन कुठली?
बेसन नाही, बेसन नाही.
शिंद्यांची रानटोळीची. मी आज जातो सत्यनारायण पूजाला, दाबू दाबू तांब्या भरून प्रसाद घेऊन येतो.
हा,
लठ्ठीचे लठ्ठी झाली, खाती गाचा गाचा कोंडळ होऊन गेलं.
मला आवडत.
शिंद्यांची रानटोळीची हलकट नाले बेसन कुठली?
हे काय असत?
तेच असतं.
ओ गुरु आहे का?
आहे ना, अंधारा खोलीत पुंजा भरतात.
काय करतात?
शिंद्यांची रानटोळीची पुंजा करतात, पुंजा भरतात.
मला काय माहित.
तो म्हणे एवढी मोठी बुट्टी भट्टी ना घरात भट पुंजा भरतो. भलत्या पुंजा करायची पाळी आली. पंचगणा कुठे गेला काय माहिती आता.
जा अंधारा खोलीत.
पंचगणा लवकर पुढे. भलत्या वेळेस पुंजा करायची पाळी आली. श्री गणेशाला मात्र
ओ गुरु,
पिशवीचा पंचांगण केलाय श्री गणेश.
गुरु,
श्री गणेशाला मातृ उचकू नको इकडे तिकडे, उचकू नको इकडे तिकडे.
ओ गुरु.
अयो लाठाच्या लाठा झाला. लोलरच्या लोलर हे जस काय खडी दाबीत चालला इकडं. इकडं तुला काय गुरु काय गतूर होता वाटला का? धडांग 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 चालला पलीकडे निघून. इकडं मी पाहिजे नव्हतो त्या टायमाला. ज्या टायमाला तुमचे बाळतीन झाली का त्या टायमाला मी पाहिजे नव्हतो.
काय तू नाळ खाल्ली असती का?
नाळे तू कोणत्या रीतीने जलमला हे मला कळलं असतं.
श्री गणेश मातृ कैलास राणा शिवचंद्र श्री गणेश माता ठॉय ठी फडार ठॉय.
दाळबट्टी दाळबट्टी.
पहिला अध्याय झाला पुंडलिक हरिठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम पंढरनाथ विठ्ठल की जय.
एवढं थोडीच खावं लागत का तुम्हाला? पहिला आता कळाला कोणाला? त्यांना नाही कळाला.
तुम्हाला मला तरी कुठं उमाजला.
समजलाच नाही. मग काय चाललं होतं हे?
सत्यनारायणची पोथी कधी ऐकली तुम्ही?
ऐकतो कधी मध्ये.
सत्यनारायणची पोथी चालू असताना त्या बामना पुढे MBBS जरी आणून बसवला ना, शेवटपर्यंत गठ्ठ्या गोंधळ करून देणार नाही.
चाललं.
श्री गणेश धर्मा, श्री गणेश धर्मा दुसरा अध्याय चालू झालेला आहे. दुसऱ्या अध्याय सांगितलं आहे, श्री मल्हार म्हणे मार्तंडाशी, विष्णू म्हणे लक्ष्मीशी, धर्मेंद्र म्हणे यमा मालिनीशी.
भाव चालला काय? हा? दात काय काढतो? पोती वाचतो का पिक्चर स्टोरी सांगतो?
काय इथले मुलं अति बारबंडी.
काय काय?
मी कुंकडे गेलो का पोथीची उचक पाचक पाचक उचक उचक पाचक पाचक उचक, याच्यात एक सोलेचं पण आणतो कोणते.
पाणी पे, पाणी पे. तुला बाजूला काढता आलं का?
आता आम्हाला माहिती का सोले कसं आले? आलं वळीवर घेतलं करून वाचून.
ते पान बाजू काढून पोती वाच.
श्री गणेश हनुमान चौथा अध्याय चालू झालेला आहे.
तिसरा अध्याय राहिला.
तुम्ही ऐकलं नाही, तो कधीच होऊन गेला.
मला लक्षात तुझ्याकडं
आतापर्यंत गुरुला कोणी विचारलं कोणता अध्याय कुठे चालू आहे? तू एवढा साधू झाला मला विचारतो.
ते लोक मला कळत.
तुझ्यापेक्षा अक्कल मला जास्त आहे भाऊ, मला जास्त आहे अक्कल.
ठीक, तिसरा अध्याय राहिला बरं का.
तो इंग्लिश मध्ये झाला, तुला नाही कळणार.
चालतो.
श्री गणेश हनुमान चौथा अध्याय चालू झालेला आहे. चौथ्या अध्याय सांगितलं आहे, अमकनम तमकनम फलनम बिस्तनम अंड्यम सुकडम खायनम भूमिलम वासरम मटनम त्रोटम लागनम हेड्या बैल मटनम चांगलं लागम नळ्या फुक्याम तडा तडा तोडम हे खाडूक नाही ठोयम.
दगडम घेनम दातडम पाडनम.
मग गुरु गोइंग टू the house गोदडी स्विंग.
पोती वाच.
श्री गणेश हनुमान पाचवा अध्याय चालू झालेला आहे. पाचव्या अध्याय सांगितलं आहे, घ्या तुम्हाला पाणी घ्या.
घेतला.
म्हणा मम फलम प्राप्त्यम पित्यर्थम सुरती सुरती.
मम फलम प्राप्त्यम पित्यर्थम सुरकी सुरकी.
कोणती सुरकी?
तू म्हणा सुरकी सुरकी.
तुम्हाला एवढं शिकून तुम्ही मंत्र जमत नाही राव तुम्हाला.
तू काय शिकवलं नाही मला.
सुरती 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 प्राणुक्त द्या पाणी सोडून, लावा डोळ्याला पाणी.
सुरती सुरती प्राणुक्त सोडलं.
तुला काय अक्कल? तुमच्या बुबळाला लावायचं का गुरुच्या बुबळाला?
तू स्पीड मध्ये म्हणा, लाव डोळ्याला पाणी, मग लावलं डोळ्याला पाणी.
तुमच्या बुबळात बादलीभर पाणी ओतून गेला.
तुमच्या कुठं म्हणला तू?
हा एवढं राहिलं तुमच्या कुठं म्हणला, लईच आऊट दिसतोय. हात जोडून बसा. तुमच्या जोडा.
तुमच्या म्हणणं मग कळत नाही का?
लय सटकेल दिसतोय राव ये.
पूर्ण वाक्य बोला जा.
कधी शॉर्ट सर्किट होत असेल.
अर्धवट बोल नको.
तुमच्या हात जोडून बसा.
हा नीट सांगा असं.
असा रोज माणूस भेटला पाहिजे बामणाला, कामच त्याच. श्री गणेशान माझ व्याध्यानमा तो रंगनाथ ताटामध्ये घ्या.
झोपायला गेला ना मग अशी झोपा चाललो म्हणे मी.
कोणता रंगनाथ? भाऊ तो पेताळ रंगनाथ नाही, देवाऱ्यात पितळाचा रंगनाथ असतो, अशी वर टंगडी करेल तो रंगनाथ घ्या ताटात.
मग कृष्ण भगवंताची मूर्ती
घेतला रंगनाथ ताटात.
घेतला.
श्री गणेश हनुमान व्याध्यानमा पाचवा अध्याय चाललेला आहे, रंगनाथ ताटात घेतलेला आहे. श्री गणेश हनुमान व्याध्यानमा त्या रंगनाथ आंघोळ घाला, पाच पाय पण टाका, पंचम टाका, पंचम टाका, पंचम टाका, अक्षर वाट्याला अक्षर अक्षर नाही म्हणतो काढवा, तुला सांगितलं अक्षर घेऊन ये.
अक्षता नाही, त्यात
श्री गणेश गंधला गंधला पुन्हा फुलं वा. श्री गणेश त्याच्या भोवती पाणी बिया, पाणी फिरवा, पाणी फिरवा त्याच्यावरती, पाणी फिरवा त्याच्याभोवती.
फुलं काय फुलं नाही, फुलं नाही ना,
श्री गणेश गंधला, श्री गंधला, गंधला त्याच्या भोवती पाणी फिरवा, पाणी फिरवा. श्री गणेश पाच पाय पण टाका, पाच पाय पण टाका, पंचम टाका, पंचम टाका, अक्षर वा, अक्षर वा, फुलं फुलं वा, फुलं फुलं नाही म्हणतो गाडवा.
अक्षता नाही आहे, फुलं पण नाही देत, नाही फुलं.
श्री गणेश गंध लाव, गंध लाव, त्याच्या भोवती पाणी फिरवा, त्याला बुक्का लावा, बुक्का लावा. अय्यो, अय्यो. शिरद भाऊ की कोणचा बुक्का लावला?
तू म्हणला बुक्का लाव, मी लावला बुक्का.
होय, ताटात काळा काय पडेल त्याला बुक्का म्हणतात का पाठात बुक्का मारतात?
आबीर बुक्का आहे. मग तू बरोबर किती करतो? तू म्हणला लाव बुक्का.
तात्या इकडंच पाहत्या, इथलं लिंक उकली मग. हा तो बुक्का लावा.
लावला.
लावला का? श्री तो नका लावू, तो घरी वापरीत जा.
ते नको लाव का भेंडे,
हा मी फोन केला काय कल्लोल चालू होता काल. श्री गणेशान माझ्या धर्मा, श्री गणेश धर्मा, श्री गणेश. पाचवा अध्याय चालू झालेला आहे. पाचव्या अध्याय सांगितलं आहे श्री साधूने सत्यनारायण केला.
हे ऐकण्यासारखं आहे.
मी तेवढंच ऐकेल, तू का बैस.
चल दे.
श्री साधूने सत्यनारायण केला, कलावतीने सत्यनारायण स्वच्छंद केला. ती कलावती राग राग निघली, ती जाऊन विहिरीत पडली, मी ती भराभरावर वडून काढली.
तू नक्की बामण आहे का?
मग काय पोतळीशिवाय दामन आहे का?
तू कलावती पाहिली का?
<laughs> कलावती आमच्या समोरच झाली. मी कलावती पाहिली का? मी आजकालचा ब्राह्मण नाही, फार
काय मग काय?
म्हणजे मी फार
हा.
हा आमच्या समोरच कलावती झालेली आहे.
असं का?
हा, मी तिचं नाव कलावती ठेवलेलं आहे. मी आजकालचा ब्राह्मण नाही, फार जुना ब्राह्मण आहे.
असं आहे का?
मी आतापर्यंत 1,35,000 लग्न लावले, परंतु एकही मुलगी मुलाजवळ नांदली नाही. सदा रणकी.
म्हणजे लग्न लागलं.
लग्न लागलं, मुलासंग मुलगी चालली, करणकी झाली.
मग तुम्ही असे गुरु आहेत ना, तुम्हाला या बंगल्याच्या मागे नेऊन काढलं पाहिजे.
बंगल्याच्या माग, बंगल्याच्या माग जर गाडलं ना, एकही माणूस गावात जाऊन देणार नाही.
हा. असं गुरु मी आलो कसं करता?
कशा करता?
अहो, आमच्या राजाला कन्या झालं त्या मुलीचं नाव ठेवायचंय.
माणसाला झाली.
नाही, जनावराला.
मग जनावरचे ब्राह्मण गावात, मी माणसाचं ब्राह्मण आहे.
मुलं हे माणसाला होतात.
पंचगण घ्यायचं.
जेवण आहे का? नाव ठेवा मुलीचं.
खुश बोगस बसला इथं.
नाव ठेवा.
मुलीचं नाव ठेवायचं.
हा.
मुलगी कोणवर जन्मली?
मंगळवारी.
मग सोपं नाव आहे.
काय?
पंचंगणाची का पंचगण काय करायचे? मी बोट नक्षत्र ब्राह्मण आहे, सगळं मला बोटवर कळतो.
हा. हा.
हा, कोणाचं काय घडणार आहे हे सगळं मी बोटवरच सांगतो.
असं आहे का?
मुलगी मंगळवार जन्मली ना, तिचं नाव मंगळी ठेवता का बुद्धी?
हा. काय गाय बी आहे का ती?
काय गुली मंगळी ठेवता?
कुत्री बित्री आहे का?
शिंदाईचं, गाईंचं, कोणच्या कुत्र्यांचं पंचंगाला आलं, मुलांचं घर राहिलं का नो?
काय नीट बाय.
<laughs> नीट पाहतो काय आहे? नकुडं झालं होतं आणि बोट असे ओटम झालं होतं.
हा.
बरं झालं ना, मला देवला शन सांगितलं, शनिवारच्या दिवशी याल्याच्या नाकात बोट घालणे.
कोणत्या नाकाला?
<laughs>